नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावीच्या मुलांसाठी दोन चलातील रेषीय समीकरणाचे लेक्चर नंबर थ्री या ठिकाणी बघत आहोत, ज्यामध्ये आपण तीन किंवा चार मार्काला बोर्ड एक्झामला विचारले जाऊ शकणारे प्रश्न या ठिकाणी आपण बघणार आहोत. ठीक आहे, जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, प्रत्येक प्रश्न हे वेगळ्या पद्धतीचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित छान पद्धतीने समजेल. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी या आधीचे तुम्हाला जर दोन लेक्चर्स बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे चॅनलवर तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या पहिल्या प्रश्नाला. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, त्यामुळे तुम्हाला सगळे प्रश्न छान समजतील. ठीक आहे, पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, अजय हा विजयपेक्षा सात वर्षांनी लहान आहे, त्यांच्या वयांची बेरीज पंचवीस वर्ष आहे, तर त्या दोघांची वये किती? आता या ठिकाणी तुम्हाला आधी काय करायला लागेल, तर हे शाब्दिक उदाहरण आहे आणि शाब्दिक उदाहरण हे तुम्हाला तीन मार्कसाठी विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायला लागेल, अजय आणि विजयचं वय मानावं लागेल. म्हणून काय झालं बघा, समजा अजयचे वय एक्स मानू, ठीक आहे, व विजयचे वय काय मानू, वाय मानू. ठीक आहे, आता त्यांनी काय सांगितलेले, पहिली अट जी दिलेली आहे ती काय दिली आहे बघा, अजय हा विजयपेक्षा सात वर्षांनी लहान आहे. दिलेल्या पहिल्या अटीवरून काय अट दिलेली आहे, तर अजय लहान आहे कुणापेक्षा, विजयपेक्षा. किती वर्षांनी, सात वर्षांनी. म्हणजेच काय करणार आहे, वाय वजा एक्स बरोबर किती आले, सात आले, बरोबर आहे. आता जर समजा हे एक्स इकडे घेतलं तर इथं काय येईल आपले, वजा एक्स अधिक वाय बरोबर सात, नंबर एक दिला इथं. ठीक आहे, दुसरी अट काय दिली बघा, तर त्यांच्या वयांची बेरीज पंचवीस वर्ष दिलेली आहे. म्हणजे त्या वयांची बेरीज म्हणजे काय, एक्स अधिक वाय, बरोबर आहे, दोघांची वय आहे ती, आणि त्या दोघांची बेरीज ही किती आहे, पंचवीस वर्षे. म्हणून दुसऱ्या अटीवरून अटीवरून काय आहे अट आपली, तर एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस वर्ष, इथं आले दोन. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला समीकरण सोडवायचं आहे. पहिल्यांदा आपण काय करतो, सहगुणक बघतो. ज्या एक्स एक्स चे सहगुणक जर समान असतील तर ते दोन्ही सोडवतो, किंवा वाय वाय चे असतील तर ते सोडवतो. आता या ठिकाणी ऑब्झर्वेशन केलं तर या ठिकाणी बघा एक एक्स म्हणजे प्रत्येकाचा सहगुणक हा एकच आहे, पण या ठिकाणी बघा इथं वजा चिन्ह आहे, इथं अधिक चिन्ह आहे, त्यामुळे एक व दोन ची बेरीज जर केली तर या ठिकाणी आपल्याला वाय ची टर्म मिळेल आणि वाय ची टर्म आपण काय घेतली, जर दुसऱ्या इक्वेशन मध्ये म्हणजे समीकरणात टाकली तर आपल्याला काय मिळेल, पुढचे म्हणजे एक्सची टर्म मिळेल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी बघा समीकरण एक व दोन ची बेरीज करू, म्हणजे काय झालं बघा इथं, तर वजा एक्स अधिक वाय बरोबर सात होते आणि एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस होते, बरोबर आहे. इथं बेरीज केली, आता इथं वजा एक्स आणि अधिक एक्स होतं त्यामुळे ते गेले, राहिले काय आपले तर दोन वाय, कारण इथे एक वाय इथे एक वाय, काही सहगुणक नसतो त्यावेळेला एक असतो, मी ह्याच्या आधीही तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. इथं बघा सात आणि पाच बारा, हातच्याला एक आणि इथं आले बत्तीस, बरोबर आहे. वाय बरोबर हे दोन गुणाकारात होते, इकडे आल्यानंतर काय झाले भागाकारात गेले, म्हणजे इथं किती आले सोळा. या ठिकाणी आपण आडवा भागाकार केलेला आहे आणि तोही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. जसं की टू वन जा म्हणजे बे के बे आणि बे सख बारा, म्हणून वाय बरोबर किती आलेले आहे तर सोळा. ही किंमत समीकरण दोन मध्ये टाकू, म्हणजे काय झालं बघा समीकरण दोन काय होतं एक्स अधिक वाय बरोबर पंचवीस होतं, म्हणून एक्स अधिक सोळा बरोबर पंचवीस, म्हणून एक्स बरोबर पंचवीस वजा सोळा, म्हणून एक्स बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी नऊ हे उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच कुणाचं वय आहे बघा अजय नऊ वर्षे आणि विजयचे वय किती आले होते आपले सोळा वर्षे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे आपला क्रेमरच्या नियमाने सोडवा, आणि हा सुद्धा प्रश्न आपल्याला तीन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता यामध्ये पहिल्यांदा आपल्याला कसं सोडवायचं ते बघूया. याला आपण काय करणार आहे नंबर वन आणि याला नंबर दोन येणार, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर आपण काय करणार आहे समीकरण एक व दोन ची तुलना कशाची करणार आहे आपण, तर ए वन एक्स अधिक बी वन वाय बरोबर सी वन आणि ए टू एक्स अधिक बी टू वाय बरोबर सी टू शी करू, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं बघा ए वन ए वन म्हणजेच किती असतं आपलं तर तीन आहे, बरोबर आहे. बी वन म्हणजेच किती आहे बी वन जे साईन आहे त्याच्याबरोबर म्हणजे चिन्ह आहे चिन्हांबरोबर घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. आणि सी वन जे आहे ते किती आहे आपलं तर दहा दिलेले, बरोबर. त्याच्यानंतर ए टू ए टू म्हणजेच किती आहे बघा ए टू बरोबर चार, नंतर बी टू बरोबर तीन आणि सी टू बरोबर पाच झालं. आता आपल्याला काय करायचं आहे तर डी ची किंमत पहिला काढायची आहे. आता आता बघा इथं डी बरोबर काय असतं आपलं, तर A one A two B one B two असतं. म्हणून यात किंमत टाकली तर या ठिकाणी काय येणार आहे आपलं बघा, तीन चार वजा चार तीन, बरोबर का? म्हणजे ए वन ए टू ची आणि बी वन बी टू ची किंमत टाकली या ठिकाणी. आता हे जर सोडवलं तर या ठिकाणी बघा तिरका गुणाकार करतो आपण, बरोबर आहे, आणि त्यानंतर वजाबाकी, म्हणजेच काय आले तर तीन त्रिक नऊ, किंवा सोडवून स्टेप बाय स्टेप गेला तरी चालेल. तीन त्रिक नऊ वजा इथं कंसात काय असणार आहे वजा चार गुणिले चार. आता हे बघा तीन त्रिक नऊ आले, वजा वजा काय झाले अधिक झाले. आणि गुणाकारातील बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे तुम्हाला अजूनही नियम समजत नसतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, चारी चौक किती झाले सोळा, म्हणजे इथं आले आपले पंचवीस. ठीक आहे, म्हणजे डी बरोबर किती आले आपले पंचवीस आले. म्हणून डीएक्स बरोबर किती असणार आहे, तर डीएक्स ज्या वेळेला घेतो आपण, ज्या वेळेला इथं एक्स येतो त्यावेळेला एक्सच्या जागेला आपण काय करणार आहे तर सी वन सी टू टाकणार आहे. म्हणजे तिथं सी वन सी टू आणि इथं काय असणार आहे आपलं बी वन बी टू तसंच असणार आहे, बरोबर आहे. किंमत टाकली तर बघा सी वन सी टू किती आपलं दहा आणि पाच आहे, त्यामुळे इथं आले दहा आणि पाच. बी वन बी टू किती आहे वजा चार आणि तीन, म्हणून ते तसेच टाकले. परत एकदा तिरकाच गुणाकार, म्हणजे इथं आले दहा गुणिले तीन वजा कंसात वजा चार गुणिले पाच. दहा त्रिक किती झाले तीस झाले, वजा वजा अधिक झाले आणि चारा पंचे किती होतात तर वीस आले इथं, म्हणजे इथं आले आपले पन्नास, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय तर डीवाय ची किंमत काढायची आहे आणि डीवाय ची किंमत म्हणजेच काय आलं परत एकदा बघा, ज्या ठिकाणी वाय आहे त्या ठिकाणी आपल्याला सी वन सी टू लिहायचं आहे, म्हणजे ही सोपी पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर वाय जी एक्स ची किंमत म्हणजे सहगुणक काय आहेत आपले ए वन ए टू, म्हणजे ती किती आहेत आपले तीन आणि चार, म्हणजे इथं आले ए वन ए टू, म्हणून काय आले बघा तीन चार दहा आणि पाच आले. म्हणून dy बरोबर तिरकस गुणाकार केला तीन गुणिले पाच वजा कंसात दहा गुणिले चार, पाच त्रिक पंधरा झाले आणि दहा चौक किती झाले तर चाळीस झाले, बरोबर आहे. म्हणून इथं आले चाळीस. आता ह्या दहा चाळीस मधनं पंधरा गेले तर किती राहतात बघा, इथं आले पाच, ह्याच्याला एक दिला आणि इथं आले पंचवीस, पण मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तराला काय दिलेलं आहे वजा चिन्ह दिलेलं आहे. आता आता काय करायचं आपल्याला एक्स बरोबर काय असतं, एक्स बरोबर डीएक्स छेद डी असतं. डीएक्स किती आला होता बघा आपला तर पन्नास आला होता, म्हणून इथं आले पन्नास भागिले डी ची किंमत किती होती पंचवीस, म्हणून एक्स बरोबर पंचवीस एके पंचवीस दोन्ही, म्हणून एक्स बरोबर किती आले दोन आले. वाय बरोबर डी वाय छेद डी, म्हणून डी वाय ची किंमत किती आली होती बघा आत्ताच वजा पंचवीस आली होती आणि डी ची किंमत पंचवीस आली होती, त्यामुळे इथं परत एकदा पंचवीस आले, पंचवीस एके पंचवीस वजा एक आले, म्हणून वाय बरोबर वजा एक आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर आलेखासाठी जो तक्ता दिलेला आहे तो तक्ता दिलेला आहे. प्रश्न काय आहे तो बघूया आपण. तीन एक्स वजा दोन वाय बरोबर अठरा या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आलेख काढायचा नाही, फक्त तुम्हाला काय करायचंय तर आलेखातल्या ज्या फिलिंग the blanks आहेत किंवा रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला या ठिकाणी फक्त भरायच्या आहेत. आता या ठिकाणी बघा पहिली जो तक्ता आहे म्हणजे पहिला जो आहे त्यातमध्ये बघा इथं शून्य इथं वजा नऊ शून्य वजा नऊ दिलेला आहे, बरोबर आहे. दुसऱ्या तक्त्यामध्ये बघा इथं बघा चार वजा तीन दिलेला आहे, म्हणजे इथला जो गाळलेली जागा आहे ती तुम्हाला काय करायची आहे फक्त भरायची आहे. म्हणजे एक्स ची किंमत किती दिलेली आहे तुम्हाला चार, त्यामुळे या ठिकाणी चार येईल आणि वाय ची किंमत किती आहे तर वजा तीन येईल, बरोबर आहे. आता दुसरा म्हणजे हा जो आहे यामध्ये फक्त एक्स ची किंमत दिलेली आहे म्हणून आधी काय करून घेऊया, जर देअरफोर काय असणार आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर अठरा, बरोबर आहे. जर एक्स बरोबर दोन असेल तर ठीक आहे, तर आता एक्स बरोबर दोन आलं तर काय होणार आहे, ही जी दोनची किंमत आहे ती आपण या तक्त्यात टाकणार आहे, म्हणजे या समीकरणामध्ये टाकणार आहे. म्हणजेच काय झाले बघा तीन गुणिले दोन वजा दोन वाय बरोबर अठरा, म्हणून तीन दोन्ही सहा वजा दोन वाय बरोबर अठरा, म्हणून हा जे सहा होता तो तिकडे गेल्यानंतर वजा, इथे बघा हे वजा दोन वाय तसेच राहिले, अठरातनं सहा गेले किती आले बारा आले, मोठ्या संख्येचं चिन्ह धन होतं त्यामुळे उत्तराला धन चिन्ह आलं. आता हे वजा दोन होते ते तिकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून वाय बरोबर बारा छेद वजा दोन. आता भागाकारामध्ये एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरीही उत्तराला वजा चिन्ह येतं, म्हणून बेसख्ख बारा आणि हे वजा चिन्ह म्हणून वाय बरोबर वजा सहा आले, बरोबर आहे. आणि हा जो तक्ता आहे तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवशीला त्याच्यानंतर शेवटी परत एकदा काढायचा आहे आणि त्याच्यात मग fill in the blanks complete म्हणजे रिकाम्या जागा भरायचे आहेत. मी या ठिकाणीच भरलेले आहेत, तुम्हाला तसं करायचं नाही, ठीक आहे. म्हणजे ज्या वेळेला दोन होतं त्यावेळेला इथलं उत्तर किती आलं आपलं वजा सहा आलं, म्हणजे इथं काय आले बघा दोन आले आणि इथं आले वजा सहा. आता पुढचा जो आहे एक्स आणि वायच्या व्हॅल्यू दिलेल्या नाहीत, किमती दिलेल्या नाहीत, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर आपल्याला तिथे किमती टाकायच्या आहेत आणि उत्तर काढायचं आहे. म्हणून एक्स बरोबर काही ठेवू शकतो बघा, एक्स ची किंमत ठेवू शकतो किंवा वाय ची पण ठेवू शकतो. एक्स बरोबर वजा दोन ठेवून बघूया. इतर ठिकाणी येताना काय होईल बघा आपलं, तर इथं हे काय होतं समीकरण काय होतं इथं आपलं तीन गुणिले एक्स, एक्स ची किंमत काय होती वजा दोन, बरोबर आहे, वजा दोन वाय बरोबर अठरा. इथे बघा तीन दोन्ही सहा म्हणजे वजा सहा झाले, वजा दोन वाय बरोबर अठरा, म्हणून वजा दोन वाय बरोबर अठरा अधिक सहा झाले का, तर हे वजा सहा होते तिकडे गेल्यानंतर अधिक सहा झाले, बरोबर आहे.
म्हणून दोन वाय बरोबर किती आला इथं चोवीस आले, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा हे वजा दोन काय होते गुणाकारात होते, परत इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून वाय बरोबर चोवीस भागिले वजा दोन, म्हणून वाय बरोबर बारा आले, पण एकाचं चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तरालाही वजा चिन्ह आलेलं आहे आणि तीच किंमत आपल्याला चार्टमध्ये लिहायची. इथं आले वजा दोन, इथं आले वजा बारा, म्हणून वजा दोन कॉमा वजा बारा हे काय असणार आहे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, हाही थोडा वेगळा प्रश्न आहे पण विचार केला तर खरंच खूप सोपा प्रश्न आहे. बघूया कसा सोडवायचा. दिलेल्या निश्चयकाच्या साहाय्याने दोन समीकरण तयार करून ती सोडवा. आता निश्चयकाच्या साहाय्याने समीकरणे तयार करून सोडवायची आहेत तुम्हाला, बरोबर आहे. त्यासाठी तुम्हाला निश्चयक म्हणजे काय हे माहिती असणं पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला डीएक्स म्हणजे काय असतं माहिती पाहिजे, डीवाय म्हणजे काय हे माहिती पाहिजे, तरच तुम्ही काय करू शकता याच्यावरून समीकरण तयार करू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा जर काय केलं डी बरोबर काय असतं आपलं ए वन ए टू आणि काय असतं बी वन बी टू असतं, बरोबर आहे. तर त्याचप्रमाणे इथं बघा डीवाय बरोबर काय असतं आपलं वाय आहे, तिथं आपलं सी वन सी टू असतं आणि इथं काय असतं आपलं ए वन ए टू असतं, बरोबर आहे. आता A one A two same आहे का बघा, A one A two A one A two पाच दोन पाच दोन आहे, बरोबर आहे. ह्याची तुलना करू, तुलना केली तर या ठिकाणी बघा ए वन बरोबर किती आले आपले पाच आले, ए टू बरोबर किती आले दोन आले, बरोबर आहे. नंतर B one B two, B one B two म्हणजे सात आणि वजा तीन, म्हणून सात इथं आले वजा तीन, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं C one C two, C one C two म्हणजेच किती आले बघा डी वायचे, म्हणजे इथं आले चार आणि इथं आले वजा दहा, बरोबर आहे. ए हा एक्स चा सहगुणक असतो, बी हा वाय चा सहगुणक असतो आणि सी म्हणजेच आपली कॉन्स्टंट जी स्थिर किंमत असते. म्हणून पहिले समीकरण काय असणार आहे आपले पाच एक्स अधिक सात वाय बरोबर चार नंबर एक दिले आणि दुसऱ्या समीकरणामध्ये बघा इथं आले आपले दोन एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दहा नंबर दोन दिलं, बरोबर आहे. आता या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर दोन कुठले तर म्हणजे एक्स एक्स चे सहगुणक समान करून घ्यावे लागतील किंवा वाय वाय चे सहगुणक समान करून घ्यावे लागतील. म्हणून या ठिकाणी काय करणार आहे बघा तर समीकरण एक ला तीन ने गुणूया आणि समीकरण दोन ला काय करूया सात ने गुणूया, का तर इथं अधिक वजाचं चिन्ह आहे त्यामुळं सोपं होईल सोडवायला आपल्याला, बरोबर आहे. म्हणून समीकरण एक ला तीन ने गुणू व समीकरण दोन ला सात ने गुणू, बरोबर आहे. आता या ठिकाणी व बेरीज करू, आता बेरीज का केली आपण या ठिकाणी, तर दोघांचे बघा इथं अधिक आहे इथं वजा आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, ज्या वेळेला चिन्ह काय होतात वेगवेगळी येतात त्यावेळेला आपण बेरीज करतो, आणि ज्या वेळेला वजा वजा किंवा अधिक अधिक अशी चिन्ह येतात त्यावेळेला आपण काय करतो तर वजाबाकी करतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा काय येईल आले तर पाच त्रिक पंधरा आले, बरोबर आहे. पाच त्रिक पंधरा एक्स अधिक सात त्रिक एकवीस वाय बरोबर सात चार त्रिकम बारा. ठीक आहे, नंतर समीकरण याला तीन द्या. इथं बघा सात निगुणलं, सात दोन्ही चौदा एक्स वजा सात त्रिक एकवीस वाय बरोबर सात दहा सत्तर, पण इथं वजा चिन्ह, इथं आले चार. आता इथं अधिक वजा होतं त्यामुळे आपण काय केलेली आहे बेरीज केलेली आहे, बरोबर आहे. इथं बघा नऊ आले, इथे एकोणतीस एक्स आले, हे सेम होतं त्यामुळे काय झाले कट झाले बेरीज वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळं, बरोबर. आता या ठिकाणी बघा दहातनं दोन गेले किती राहिले आठ राहिले, परत हातच्याला एक दिला, सातातनं किती गेले दोन गेले तर पाच राहिले, बरोबर आहे. पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह होतं त्यामुळे उत्तराला काय आलेलं आहे वजा चिन्ह आलेलं आहे. आता एकोणतीस इथं गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात, म्हणून एक्स बरोबर अठ्ठावन्न भागिले एकोणतीस, इथं वजा चिन्ह होतं, एकोणतीस दोन्ही किती होतात तर अठ्ठावन्न होतात, म्हणून एक्स बरोबर किती आले दोन, वजा दोन ही किंमत काय केली समीकरण एक मध्ये ठेवू. ठीक आहे, समीकरण एक बघा पाच गुणिले वजा दोन अधिक सात वाय बरोबर चार. आता इथं बघा पाच दोन्ही दहा म्हणजे वजा दहा अधिक सात वाय बरोबर चार आले, म्हणून सात वाय बरोबर चार अधिक दहा म्हणून सात वाय बरोबर चौदा, म्हणून वाय बरोबर चौदा भागिले सात. ठीक आहे, हे आता सिंपल मेथड आहे ते तुम्हाला माहिती आहे त्यामुळे फास्ट सोडवले. सात दोन्ही चौदा म्हणून वाय बरोबर दोन, म्हणून एक्स बरोबर किती आलं होतं आपलं वजा दोन व वाय बरोबर दोन. ठीक आहे, हे आहेत आपल्या समीकरणाच्या किमती. पुढचा प्रश्न बघूया. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर शून्य पॉईंट चार एक्स अधिक शून्य पॉईंट तीन वाय बरोबर एक पॉईंट सात दिलेला आहे आणि इथं शून्य पॉईंट सात एक्स वजा शून्य पॉईंट दोन वाय बरोबर शून्य पॉईंट एक. आता तुम्हाला पॉईंट आल्यामुळे तुम्ही काय झालं असणार आहे गोंधळलं असणार आहे, पण हे एक्झाम्पल खरंच खूप इझी एक्झाम्पल आहे आणि हे एक्झाम्पल तुम्हाला चार मार्काला विचारू शकतात. एवढं इझी एक्झाम्पल चार मार्काला इझी विचारू शकतात. आता ते कसं सोडवायचं तेही सिंपल मेथडनी ते आपण बघूया. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा प्रत्येक डिजिट म्हणजे इथं बघा एक डिजिट आहे, इथं पण एक डिजिट आहे, इथं पण एक डिजिट आहे, खालचे जर नंबरच बघितले तर इथं पण एक एक डिजिट आहेत. आता पहिल्यांदा आपण काय करूया नंबरिंग करूया, ह्याला एक ह्याला दोन केलं, बरोबर आहे. ज्या वेळेला दशांश अपूर्णांक येतो त्यावेळेला काय करायचंय आपल्याला, तर किती डिजिट पॉइंट आहे तर एक डिजिट पॉइंट आहे, म्हणून आपण काय करणार आहे त्या संख्येला दहानी गुणणार आहे. म्हणजे समीकरण एक ला व दोन ला दहा ने गुणू. त्यामुळं काय होईल बघा, जे पॉइंट्स असतात म्हणजे बघा जर शून्य पॉईंट चार आहे गुणिले दहा केलं तर दहा चौक चाळीस होतात, एक डिजिट पॉईंट आहे म्हणून आपण इथं पॉईंट देतो म्हणजे राहतात फक्त चार. म्हणून आपण काय करणार आहे त्या समीकरणाला दहानी गुणणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय येईल समीकरण आपलं चार एक्स अधिक तीन वाय बरोबर सतरा, नंबर तीन द्यायला. इथं काय येईल आपलं सात एक्स वजा दोन वाय बरोबर आठ, समीकरण नंबर चार दिले इथं, बरोबर आहे. आता काय करायचं आपल्याला तर हे समीकरण सोडवायचं आहे. आता ते कसं सोडवायचं तर जे आपण रेग्युलर नॉर्मल मेथडनी सोडवतो त्याच पद्धतीने या ठिकाणी सोडवायचंय. म्हणजे सहगुणक पहिल्यांदा काय करायचे चेक करून घ्या, इथं तीन आहे, इथं दोन आहे, इथं चार आहे, इथं सात आहे. मग एक काम करू शकतो, ह्या दोन्ही पूर्ण समीकरणाला गुणा, त्या तीननी खालच्या समीकरणाला गुणा, आणि या ठिकाणी बेरीज वजाबाकीचे चिन्ह असल्यामुळं आपण काय करणार आहे तर बेरीज करणार आहे, विरुद्ध चिन्ह असल्यामुळं बेरीज करणार आहे. हे मग मागच्या गणितात पण सांगितलेलं आहे. म्हणून समीकरण तीन ला दोन ने गुणू व समीकरण चार ला किती ने गुणायचे तीन ने गुणून व बेरीज करू. ठीक आहे, म्हणजे इथं बघा दोन न गुणलं चार दोन्ही किती आले आठ एक्स, बरोबर आहे, अधिक तीन दोन्ही सहा वाय बरोबर सतरा दोन्ही चौतीस आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथं येणार आहे किती ना तीन ना सात त्रिक एकवीस एक्स वजा तीन दोन्ही सहा वाय बरोबर आठ त्रिक चोवीस आले, बरोबर आहे. बेरीज असल्यामुळे खालचे चिन्ह चेंज होणार नाहीत. इथं परत एकदा बघा आठ आणि एक नऊ आले, इथं दोन एक्स आले, बरोबर आहे. हे अधिक वजा होतं निघून गेलं. इथं आले आठ आणि इथं आले पाच, म्हणजेच एक्स बरोबर अठ्ठावन्न भागिले एकोणतीस आले, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, म्हणून एक्स बरोबर किती आले दोन आले. म्हणून एक्स बरोबर दोन ही किंमत समीकरण किती मध्ये ठेवूया तीन मध्ये ठेवू. तीन म्हणजे हे समीकरण, बरोबर आहे. म्हणजे चार गुणिले दोन अधिक तीन वाय बरोबर सतरा, चार दोन्ही आठ अधिक तीन वाय बरोबर सतरा. आता हे आठ काय होते बेरजेला होते, तिकडे गेल्यानंतर वजा होतील, म्हणून तीन वाय बरोबर सतरा वजा आठ आले, म्हणून तीन वाय बरोबर नऊ, म्हणून वाय बरोबर तीन त्रिक नऊ, म्हणून एक्स बरोबर किती आले होते आपले दोन व वाय बरोबर तीन, या किमती आलेल्या आहेत.
ठीक आहे, या ठिकाणी आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन व चार मार्कचे प्रश्न बघितलेले आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या धड्यासाठी, ज्यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन जे बोर्ड एक्झामला विचारले जाऊ शकतील असे प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे व्हिडिओज आहेत ते पहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर thank you.